पेण नगरपालिकेच्या वतीने मतदारांसाठी जनजागृती रॅली. पेण नगरपालिका निवडणुकीत मतदारांनी उत्साहाने मतदान प्रक्रियेत सहभाग घेऊन मतदान करावे यासाठी नगरपालिकेच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, निर्भय होऊन मतदान करा, भारत देशाचा सन्मान करा, वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान अशा घोषणा देत रॅली संपूर्ण शहरात फिरवण्यात आली. या रॅलीमध्ये अतिरिक्त मुख्याधिकारी राहुल पराडकर, प्रशासकीय अधिकारी गणेश ठाकूर, लेखाधिकारी किरण शहा, आरोग्य अधिकारी दयानंद गावंड, विश्वनाथ गायकवाड, महेश वडके, शिवाजी चव्हाण, उमंग कदम, प्रवीण बैकर आदींसह पेण एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब नेने महाविद्यालय, नगरपालिका शाळेतील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.